हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस, शालिवाहन शके एकोणावीस सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतू शिशिर मास माघ पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची सप्तमी तिथी आहे. रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो रेवती नक्षत्र आहे. दुपारी एक वाजून छत्तीस मिनिटांनंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्ध योग आहे. सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर साध्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनंतर वणीस करणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव देखील मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना जर साडेसातीचा त्रास होत असेल तर त्यांनी कृपया आपल्या जन्मकुंडलीमधील शनी देवतेची पोझिशन तपासून पाहावी. ती जर अशुभ स्थितीत असेल तर शनी देवतेच्या या साडेसातीचा आपल्याला त्रास होऊ शकतो. जर शुभ स्थितीत असेल तर त्रास कमी होईल किंवा होणारही नाही. मित्रांनो, जर अशुभ स्थितीत असेल तर मग आता आपल्याला शनी देवतेची उपासना करावी लागणार आहे. मित्रांनो, हे आपल्याला ज्योतिषी अधिक चांगले समजावून सांगतील. मित्रांनो मित्रांनो मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह दहा नोव्हेंबर पासून, शुक्र ग्रह चौदा डिसेंबर पासून आणि बुध ग्रह हा तीन जानेवारी पासून अस्तंगत झालेले आहेत. वक्री ग्रहांमध्ये गुरु ग्रह हा अकरा नोव्हेंबर पासून वक्री झालेला आहे. हे चारही ग्रहांचे फळ आपल्याला काय मिळेल अशी आपली अपेक्षा असेल तर आपण ज्योतिषाकडून समजून घ्यावे मित्रांनो, आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके एकोणावीस सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे भानुवासरे रेवती नक्षत्रे सिद्ध योगे करस करणे सप्तमी शोभतित वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मो पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या निर्मलाच्या थाळीत सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस अठ्ठावीस फेब्रुवारी दिनांक तीन पाच सहा सात आठ दहा बारा आणि तेरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस आणि एकोणतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि सहा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस अठ्ठावीस एकोणतीस फेब्रुवारी दिनांक एक सहा आणि आठ. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस सव्वीस फेब्रुवारी दिनांक सहा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस सव्वीस अठ्ठावीस फेब्रुवारी दिनांक सहा सात आणि तेरा. मित्रांनो, या वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपा ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि किंवा पंचांगधारकास देखील संपर्क साधला तरी चालेल. आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. उपनयन करण्यासाठी चार फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी तीन फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी सहा फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी चार फेब्रुवारी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सहा फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. कारण या विधींचा कारक ग्रह शुक्र हा अस्त झालेला आहे, त्यामुळे मित्रांनो मित्रांनो पंचांगात इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये भानु व रथसप्तमी आहे. भानुसप्तमी आणि रथसप्तमी हे दोन्ही आहेत मित्रांनो. रथसप्तमी हा दिवस जो आहे वर्षातील माघ शुक्ल सप्तमीला येत असतो. हा सूर्यदेवतेचा जन्मदिवस मानला जातो मित्रांनो. म्हणून या दिवशी काही विशेष कर्मकांड आपल्याला करायचे, यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता मित्रांनो. त्या सविस्तर पूजा विधी वगैरे सगळं काही दिलेलं आहे मित्रांनो. महत्वाचे म्हणजे रथाधिष्ठित सूर्याचे पूजन आपल्याला करायचे आहे. सूर्योदय होताच आपल्याला स्नान करायचे आणि लगेच सूर्य रथाधिष्ठित सूर्याचे पूजन करायचे. सात घोड्यांचा जो रथ आहे त्यावर सर स्वार झालेले जे सूर्यदेवता आहेत त्यांची आपल्याला पूजा करायची आहे मित्रांनो. काही नैवेद्य दाखवायचं आहे ते व्हिडिओमध्ये आपल्याला कळेल मित्रांनो. मित्रांनो, जागतिक सूर्य नमस्कार दिन अर्थात दिवस देखील आहे. तर या सर्वात आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीत म्हट जर म्हटलं तर सूर्य नमस्कार हा अग्रक्रमावर आहे मित्रांनो. कारण सूर्य नमस्कार चा व्यायाम करूनच श्री समर्थ रामदास स्वामी हे तेजपुंज दिसत होते मित्रांनो. बाल ब्रह्मचारी तर होतेच ते, ब्रह्मचर्य त्यांनी पाळलं मित्रांनो. पण एका दिवशी ते जवळजवळ बाराशे सूर्यनमस्कार घालत होते. तर या समर्थांचा आपल्याला आपल्या समोर आदर्श ठेवायला हवा. सूर्यनमस्कार आणि काही योगा हे जे सांगितलेले ते योग दिवसाच्या दिवशी योग प्राणायाम वगैरे, ते हे सूर्यनमस्कारामुळे आपल्याला आपले आरोग्य चांगले ठेवता येते, सुदृढ ठेवता येते शरीर मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. तर आपण या दिवशी या किमान सूर्यनमस्कार बारा तरी घालावेत मित्रांनो. यावेळी आपण सूर्याचे बारा नावं घेऊ शकता, त्याला अर्घ्य द्यायचं आहे आपल्याला, हे लक्षात घ्या मित्रांनो. गायत्री मंत्राने द्या किंवा सूर्य गायत्री मंत्राने द्या मित्रांनो. रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनंतर भद्रा योग सुरू होणार आहे. हा अशुभ योग असल्यामुळे महत्वाची कामे यामध्ये शक्यतो करू नका, जी रेग्युलर आहे ती करू शकता मित्रांनो. आणि रात्रच आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. सप्तमी श्राद्ध कर्म आहे. आता हे सप्तमी श्राद्ध कर्म तेच लोक साजरे करतील ज्यांच्या नातेवाईक, नातेसंबंध आपल्यावर जे अवलंबून आहेत, आपल्याशी निगडीत आहेत, अशा असे जे लोक आहेत, नाते आहेत, ते जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे साध्य कर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो, केव्हाही करा. राहू काळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो, त्यामध्ये यश प्राप्त होऊ देणार नाही. तर शक्यतो आपण महत्त्वाची किंवा विशेष कामे या काळात करू नका. दीड तासाच्या इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.